भारत आणि पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत तुर्की सरकारनं पाकिस्तानला पाठिंबा दिल्यानं भारतातील नागरिकांमध्ये तुर्कीबाबत प्रचंड असंतोष निर्माण झालाय. या घटनेनंतर भारत सरकारने तुर्कीच्या वस्तूंवर तसेच काही कंपन्यांवर बंदी घातली आहे. पुण्यातील येरवडा स्थित तुर्कीची गुलेरमॅक कंपनी सध्या टाटासोबत पुण्यातील मेट्रोचं काम करते. 2283 कोटी रुपयांचे करार या कंपनीसोबत करण्यात आले असून भारतातील 3 शहरांमध्ये ही कंपनी काम करते. आता भारत सरकार या पुण्यात मेट्रोचं काम करणाऱ्या तुर्की कंपनीवर बंदी घालणार का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.
नुकत्याच झालेल्या भारत-पाकिस्तान युद्धामध्ये तुर्की या देशाकडून पाकिस्तानाला मदत करण्यात आली. मदत म्हणजेच त्यांना शस्त्रास्त्र पुरवण्यात आली. यामुळे पूर्ण भारतभर संतापाची लाट उसळली. यानंतर भारत सरकारने व काही व्यापाऱ्यांनी तुर्कीच्या वस्तूंवर निर्बंध लावण्यात आले. अशाच प्रकारे आत्ता एअरपोर्टवर तुर्कीचे काही कंपन्या आहेत ज्या विमानतळावर सुरक्षा पुरवतात, यांच्यावरही भारत सरकारने आता बॅन लावला आहे. आत्ता आपण येरवडा भागात आहोत. या ठिकाणी आपण गुलेरमार्क ही तुर्किश कंपनी आहे जी मेट्रोच्या ज्या वस्तू लागतात किंवा जे पिलर्स वगैरे असतात ही बनवते. ही गुलेरमार्क कंपनी ही टाटा प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडसोबत काम करत आहे. या कंपनीने सोबत काम करताना 2283 कोटी रुपयाचा करार केला आहे. गुलेरमार्क ही कंपनी देशात अजून 3 ठिकाणी 3 शहरांमध्ये काम करत आहे. तेथेही अन्य भागीदार घेऊन या देशात ती काम करत आहे. भारत सरकारने ज्याप्रमाणे तुर्कीच्या इतर वस्तूंवर व सेवांवर बॅन आणलं, तर पाहण्याजोगं राहील की आता ह्या गुलेरमार्क कंपनीलासुद्धा भारत सरकार बॅन करेल का? मी दिनेश वडणे, NewsUncut.